नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, गेल्या काही दिवसामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळातले शिंदे शिवसेनेचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या युरोपच्या म्हणजेच दावोस दौऱ्याच्या निमित्ताने बरंच काहूर माजलं. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम खरं तर गेली काही वर्ष हे सातत्याने चालू आहे, त्यात काय नवीन आहे अशातला भाग नाही. जगभरचे वेगवेगळे उद्योगपती, अर्थकारणातली महत्त्वाची माणसं तिकडे जात असतात. हा कधी Marathi माध्यमामध्ये चर्चेचा विषय सुद्धा नव्हता. मला जर माध्यमांच्या बाबतीत म्हणाल तर अगदी हिंदी माध्यमामध्ये सुद्धा दावोस हा विषय फारसा येत नव्हता. फार फार तर एन डी टी व्हीचा प्रणय रॉय आणि आजतक किंवा इंडिया टुडे या नेटवर्कचे एक दोन पत्रकार त्या डावोसला जायचे. पण हे गेल्या पाच वर्षा सहा वर्षामध्ये हे फॅड नव्याने सुरू झालेलं आहे की दावोस हा इथल्या माध्यमामध्ये चर्चेचा विषय होतो. अगदी स्थानिक आणि प्रामुख्याने Marathi माध्यमामध्ये सुद्धा चर्चेचा विषय होतो. तिथे काय होतं, कशासाठी लोक जातात याचाही थांगपत्ता नसलेले लोक हे आपल्या पद्धतीने आपली अक्कल वापरून त्यावर भाष्य करत असतात. सगळे उद्योगपती जर महाराष्ट्रातले किंवा भारतातले आहेत तर तिथपर्यंत कशाला जायचं असा जो काय प्रश्न मोठा साधू साळसूदपणे विचारला जातो, तेव्हा या मूर्खांना मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की जर उद्धव ठाकरे यांचं घर मुंबईतच आहे तर चंद्रशेखर राव हे तेलंगणाचे मुख्यमंत्री किंवा ममता बॅनर्जी या बंगालच्या मुख्यमंत्री ज्या वेळेला काही वर्षापूर्वी मुंबईत आल्या होत्या तेव्हा त्यांना भेटायला उद्धव ठाकरे हे कुठच्या तरी पंचतारांकित हॉटेलमध्ये गेलेच कशाला होते? ममता बॅनर्जी किंवा चंद्रशेखर राव वगैरे जी मंडळी आहेत ही उद्धव ठाकरेंच्या मातोश्री या निवासस्थानी भेटायला येऊ शकली असती. अगदी पंचतारांकित हॉटेलमध्ये भेटायची गरज काय? हा प्रश्न विचारला गेला का? नाही विचारला गेला. मग तसंच ज्या वेळेला असे काही समारोह होत असतात, संमेलनं आणि काही ते फेस्टिवल वगैरे होत असतात, त्यावेळेला कुठची तरी एक जागा ठरलेली असते आणि तिथे विविध देशातले लोक येत असतात आणि त्यांच्यामध्ये आपसामध्ये चर्चा, विचार विनिमय चालत असतो. आज जगाचं ग्लोबलायझेशन झाल्यानंतर, जागतिकीकरण झाल्यानंतर गेल्या तीन दशकामध्ये अमुक एक कंपनी म्हणजे फक्त अमुक देशाची असा विषय राहिलेला नाही. कुठल्याही देशातली एखादी कंपनी ही कमीत कमी दहा देशामध्ये फैलावलेली, पसरलेली असते आणि त्यामुळे नवीन करार वगैरे करताना त्या कंपनीचे जे वेगवेगळे घटक असतात ते सगळे एकत्र येऊन नव्या गुंतवणुकीबद्दल विचार करत असतात. त्यामुळे भारतातलीच एखादी कंपनी असते, अगदी रिलायन्ससारखी कंपनी असेल किंवा अदानी वगैरेंची, किर्लोस्करांची कंपनी असेल, त्यांचे जे आंतरराष्ट्रीय सहकारी, सहयोगी आणि भागीदार असतात ते सुद्धा दावोसमध्ये एकत्र येतात, दावोसमध्ये एकत्र येतात आणि तिथे विचार विनिमय करून, चर्चा वगैरे करून, विचारपूस करून कुठे गुंतवणूक, कशासाठी गुंतवणूक, कसला उद्योग, कसला उत्पादन, या सगळ्याचा साकल्याने विचार करून एक करारनामे होत असतात. पुढचे काही प्रोजेक्ट ठरवले जात असतात. किंवा कंपनी इच्छी आहे असा जो युक्तिवाद केला जातो तो किती मूर्खपणाचा आहे हे लक्षात येऊ शकेल. पण मला आज त्या वादात, खुळचट वादामध्ये पडायचं नाही. आणि म्हणूनच किती लाखाचे आले, ते किती टिकणार आहेत, हे जे काय प्रश्न विचारले गेले मला त्या खुळेपणात जायचं नाही. मला त्यापेक्षा एक वेगळा प्रश्न विचारायचा आहे, कारण यासंबंधी माजी मुख्यमंत्री, आजचे उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांनी खुलासा केलेला आहे की आपण मुख्यमंत्री असताना दावोसला जाऊन किती करार केले आणि त्यातली प्रत्यक्षात किती गुंतवणूक आली किंवा त्यातून किती रोजगार निर्माण होणार आहे वगैरे वगैरे झालेलं आहे. माझा मुद्दा वेगळा आहे. आता कौतुक केलं जात आहे, स्वतः देवेंद्र फडणवीसांनी पण मला वाटते दावोसहूनच पत्रकार परिषद घेऊन जाहीरपणे सांगितलं की अत्यंत विक्रमी स्वरूपाचे करार झाले आणि पंधरा लाख कोटीपेक्षा अधिक करार गुंतवणुकीचे हे महाराष्ट्राने केलेले आणि देशात जी परकीय गुंतवणूक येणार त्यामध्ये निम्म्यापेक्षा अधिक बावन्न त्रेपन्न टक्के गुंतवणूक परदेशातली ही एकट्या महाराष्ट्रात होणार आहे आणि उरलेली देशभरची राज्य आणि राज्य सरकारं घेतली तरी ती एकत्रित होऊन सुद्धा महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि गुंतवणुकीसाठी टक्कर करू शकत नाही. हे कौतुक आहे, सगळं मान्य आहे. माझा प्रश्न वेगळा आहे आणि विरोध करणारे जे असतात, आजच्या महायुती सरकारच्या विरोधात जे पक्ष आहेत त्यांना काही गंभीर प्रश्न उपस्थित करता येत होते, त्यांनी केले पाहिजेत. विरोधकात ना तुम्ही, मग सरकारच्या प्रत्येक प्रश्नावर शंका, प्रत्येक निर्णयावर शंका घेण्यापेक्षा त्या निर्णयामध्ये काय त्रुटी राहतात त्या शोधून त्या दूर करणार आहात का, हा प्रश्न सरकारला विचारला पाहिजे. भले महायुती सरकार माझं लाडकं असेल, पण त्याला सुद्धा जर राज्यातले प्रमुख विरोधी पक्ष आवश्यक तो गंभीर प्रश्न विचारून या सरकारला कोंडीत पकडणार नसतील तर त्या सरकारचं कौतुक होईल, इतकी गुंतवणूक आणली वगैरे वगैरे. पण ती गुंतवणूक प्रत्यक्षात परिणामकारक आणि उपयुक्त ठरणार आहे का, याला महत्त्व असतं. ती गुंतवणूक कबूल केली आहे त्या लोकांनी, ते येतील सुद्धा. मग फॉक्सकॉन वगैरे काय ते पळून गेले, वेदांता फॉक्सकॉन किंवा आणखीन काय गुजरातला पळवून नेले, हे सगळे खुळचट आरोप होतात. पण जे येऊ घातलेले आहेत, येणार आहेत किंवा आलेले होते, ते पळून का गेले यावर याविषयी चर्चा होत नाही. ते गुजरातने पळवले हा आरोप करण्यात इंटरेस्ट असतो, कारण त्यातून राजकारण करता येतं, दुसऱ्या पक्षाला बदनाम करता येतं. पण गेलं ते गेलं, त्यामुळे महाराष्ट्राचं नुकसान होत असेल तर ते नुकसान का होतं याकडे बारकाईने बघितलं पाहिजे. म्हणून नवी गुंतवणूक जी काय पंधरा लाख कोटी वगैरे, ती गुंतवणूक करणारा करणारा जे लोक उद्योगपती कंपन्या असतील त्या इथे येणार असतील तर त्यांना सगळ्यात आवश्यक गोष्ट कुठची असेल तर ती गोष्ट म्हणजे त्यांची गुंतवणूक सुरक्षित असली पाहिजे. त्यांनी एखादा उद्योग, कंपनी, त्याचा कारखाना, वर्कशॉप वगैरे उभारला तर त्यांचं संरक्षण कोण करणार? सध्या बीड वगैरे जो काय उद्योग चालू आहे रोजच्या रोज, त्यामध्ये एक प्रकारे त्या ह्याच्यावर कोणतो वाल्मिक कराड, त्याच्यावर एक वाल्मिकी रामायण लिहिण्या इतकी चर्चा चालू आहे. पण त्याचा जो त्याच्यावर जे गंभीर आरोप होत आहेत ते गंभीर आरोप वाल्मिक कराड सारख्या प्रवृत्ती या ज्या बीड किंवा मराठवाड्यात उभ्या राहिल्या त्या प्रवृत्ती या पंधरा लाख कोटी गुंतवणुकीसाठी किती हानिकारक आहेत, अपायकारक आहेत, याची सांगड घालून कुठचा विरोधी नेता बोलत नाही, याचं मला नवल वाटतं. त्यांना धनंजय मुंडेला बदनाम करायचंय, त्यांना युतीविरुद्ध राजकारण करायचंय, वाल्मिक कराडला बदनाम करायचंय, पोलीस खात्याला, गृह खात्याला बदनाम करायचंय. पण महाराष्ट्राचं हित जे आहे हे वाल्मिक कराड सारख्या प्रवृत्ती औद्योगिक गुंतवणुकीमध्ये किती रोगट बनलेले आहेत याची चर्चा केली जात नाही, याचा उल्लेख सुद्धा केला जात नाही. वाल्मिक कराडवर जो आरोप आहे आणि ज्या आरोपाखाली तो स्वतःहून हजर व्हायला आला तो आरोप खंडणीखोरीचा आहे. कुठच्या तरी एका कंपनीकडे पवनचक्की असेल कुठची मला माहीत नाही, पण त्या कंपनीकडे दोन कोटी रुपयाची खंडणी माग मागितल्याचा वाल्मिक कराडवर आरोप आहे आणि तो आरोप आहे म्हणून आपण हरज हजर झालो असं वाल्मिक कराडने म्हटलेलं आहे. मराठवाड्यासारख्या अत्यंत मागासलेल्या, आर्थिकदृष्ट्या मागे पडलेल्या विभागामध्ये कोणीतरी करोडो रुपयाची गुंतवणूक करायला येतं आणि ती गुंतवणूक करोडो रुपयाची केल्यानंतर त्यातून नफा मिळावा, फायदा मिळावा, शेकडो हजारो लोकांना रोजगार मिळावे ही अपेक्षा असते. पण ती अपेक्षा त्याच्यावर चर्चा होत नाही. आरोप होतो वाल्मिक कराडवर आणि तो आरोप कसला आहे की तुम्ही इथे उद्योग करता, तो सुखासुखी तुम्ही उद्योग करायचा असेल तर मग आम्हाला खंडणी द्या. खंडणी याचा अर्थ काय, तुम्ही जो उद्योग नफ्या म्हणून नफा म्हणून काढता करता आणि त्यातून जो नफा मिळता मिळतो तो बांडगुळासारखा आम्ही खाणार आहोत, आम्ही पॅरासाईट आहोत. नफ्याचं रक्तशोषण करणं हा आमचा धंदा आहे. आणि अशी प्रवृत्ती वाल्मिक कराडसारख्या रूपाने जी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात उभी राहिलेली आहे. खंडणीखोरी हा शब्द आता नवीन राहिलेला नाही. कंपनीमध्ये जाऊन व्यवस्थापकांना, तिथल्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना धमक्या देणं, त्यांचं अपहरण करणं आणि तो उद्योग चालवायचा असेल तर मग आम्हाला शांत करा, म्हणजे आम्हाला खंडणी द्या. तुम्ही गुंतवणूक केली पण त्यातला नफा तुम्हाला आम्ही मिळू देणार नाही. तो नफा शोषून घेऊन बळकावून आम्ही तुम्हाला भिकेला लावू आणि वेळ आली तर हा उद्योग सोडून पळून जायची वेळ आणू, अशी जी प्रवृत्ती महाराष्ट्रात वाढलेली आहे, गेल्या काही वर्षात वाढलेली आहे. वाल्मिक कराडसारखी विकृती किंवा प्रकृती प्रवृत्ती ही अचानक एका दिवसात उदयाला आली आणि आभाळाला जाऊन भिडली असं होत नाही. करोडो रुपयाची वाल्मिक कराड पुण्यामध्ये किंवा तत्सम मोठमोठ्या शहरामध्ये प्रकल्पामध्ये, गृहप्रकल्पामध्ये गुंतवणूक करत असेल तर ते पैसे अशा खंडणीतून आलेले असतील तर मग ती खंडणी देऊ शकणारे जे उद्योग आहेत तेच या पंधरा लाख कोटीच्या गुंतवणुकीतून येणार आहेत. आणि त्यांची सगळ्यात मोठी अपेक्षा त्यांना आवश्यक असलेली किती हेक्टर जमीन वगैरे हा एक भाग आहे, पण तो उद्योग तिथे करणारे, काम करणारे कर्मचारी, व्यवस्थापक यांच्या सुरक्षेचा आहे. कारण ते सुरक्षित राहिले तर उद्योग चालणार आहे आणि उद्योग चालला तर त्या गुंतवणुकीतून फायदा, नफा मिळवता येणार आहे.
आणि तो नफा मिळवता येणार नसेल आणि या खंडणीखोरी गुंडगिरी गावोगाव पसरलेले जे लोक आहेत त्यांच्याकडून अशा उद्योगांना सतावलं जाणार असेल तर ते करार करतील दावोसला येऊन, प्रत्यक्ष महाराष्ट्रात येऊन कुठच्या तरी जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये सुखासुखी गुंतवणूक करतील असं नाहीये. त्यांना तुम्ही जमीन द्याल, ठरलेली जमीन द्याल, पण जमिनीचा कब्जा घ्यायला गेल्यानंतर त्याच्यावर काही उभारणी करायचं ठरवल्यानंतर तिथले जे स्थानिक गुंड आणि त्यांच्या टोळ्या आहेत त्यांच्यापासून या गुंतवणूकदाराला सुरक्षा असली पाहिजे. मग ती बांधकाम करण्याची असेल, बांधकाम केल्यानंतर उभा राहिलेला जो प्रकल्प आहे त्यातलं जे काम असेल, उत्पादन असेल, या सगळ्याला शासकीय पोलिसी संरक्षण लागतं. त्यासंबंधी एकही प्रश्न विचारला गेलेला नाही. पंधरा लाख कोटीचे गुंतवणुकीचे करार आपण दावोसमध्ये केले असं जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात तेव्हा ते येणाऱ्या गुंतवणुकीला सुरक्षा देण्यार तुम्ही देऊ शकता याची हमी काय? कारण आज महाराष्ट्रामध्ये बीडचा जो वाल्मिक कराड वगैरे प्रकार उदयाला आलेला आहे किंवा गाजावाजा होतोय, तशी प्र प्रकरणं गावोगावी जिल्हा तालुक्यात असतील तर ही गुंतवणूक होणारच नाही, ते पळून जातील. हे छातीठोकपणे विरोधी पक्षांनी सांगितलं पाहिजे आणि त्यासाठी गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना जाब विचारला पाहिजे. आणि दुर्दैव बघा मित्रांनो, देवेंद्र फडणवीसांचा एक चाहता bhau torsekar आपल्या व्हिडिओतून तो जाब विचारतोय, पण सगळं राजकारण देवेंद्र फडणवीसांना संपवण्यासाठी करणारे उबाठा शिवसेनेचे नेते, शरद पवार गटाचे राष्ट्रवादी नेते किंवा काँग्रेस पक्षाचे नेते किंवा त्यांनी पोसलेले पाळलेले कुठलेही पत्रकार विश्लेषक या प्रश्नाला हात घालत नाहीत. वाल्मिक कराडला शिव्या घालतात, पण वाल्मिक कराड सारखी जी प्रवृत्ती आहे ज्याला जितेंद्र आव्हाड विकृती म्हणतात, त्या विकृतीचा आणि दावोसमधून पंधरा लाखाच्या गुंतवणुकीचे करार झालेत यांची सांगड घालण्याचा विचार कोणाच्याही डोक्यात आला नाही, कारण यांना फक्त राजकारण खेळायचं, यांना संतोष देशमुखला कुठलाही न्याय द्यायचा नाहीये. संतोष देशमुखच्या मृत्यूचं निमित्त करून आपापलं राजकीय घोडं, राजकारणाचं घोडं पुढे पुढे दामटण्यासाठी हा विषय तापवला जातो, पण त्याचा जिथे नेमका संबंध येतो त्या दावोसमधल्या पंधरा लाख कोटी गुंतवणुकीशी त्याचा संबंध कोणीही राजकारण्याने किंवा भाजप युती विरोधकाने जोडलेला नाही.
कारण हे सत्तेला हपापलेले, त्यांना युती सरकार पाडायचे, पण खरोखर चांगला पर्याय द्यायचा का? चांगला पर्याय द्यायचा असेल तर त्यांना सत्तेत बसलेल्यांचे नेमके जे दोष आहेत, त्रुटी आहेत, उणीवा आहेत त्या दाखवता आल्या पाहिजेत आणि त्या उणीवा दाखवून त्यासाठी जाब विचारता आला पाहिजे. फडणवीस आपण कसे करार केले वगैरे स्वतःची पाठ थोपटून घेतात. प्रत्येक राजकारणी आपली पाठ थोपटून घेत असतो, पण त्यांना योग्य प्रश्न विचारला तरच त्यांना कोंडीत पकडता येईल. हे सुद्धा आजच्या त्यांच्या विरोधी राजकीय नेत्यांना कसा थांग पत्ता नाही याचा हा पुरावा आहे. त्यांना फक्त राजकारण खेळायचे. पुढे एका बाजूला दावोसला का गेला, तिथे उधळपट्टी कशाला हे विचारणारे जितके मूर्ख आहेत तितकेच वाल्मिक कराडचा डंका पिटून पिटून सत्तेला बदनाम करणारे आपल्या राजकीय पोळ्या भाजून घेत आहेत, इतके लबाड हे पण सत्य आहे. आणि म्हणून दुर्दैव असं आहे की देवेंद्र फडणवीसांचा, मुख्यमंत्र्यांचा आणि महायुतीचा उघड उघड समर्थक असलेल्या भाऊ तोरसेकरला ही उणीव दाखवून द्यावी लागते, ही त्रुटी दाखवून द्यावी लागते. कारण देवेंद्र फडणवीसांनी अजूनही कुठेही अशी खात्री दिलेली नाही की ह्या पंधरा पंचवीस पंधरा लाख करोड रुपयाची जी गुंतवणूक येणार आहे त्या गुंतवणुकीला आम्ही इतकं संरक्षण देणार आहोत की ते उद्योग उभे राहतील, त्याच्या परिसरामध्ये कुठेही वाल्मिक कराडसारखी प्रवृत्ती निपजणार असेल, खंडणी खोणी होणार असेल तर त्यांची पाळं मुळं खोदूनच या गुंतवणुकीला महाराष्ट्रामध्ये आम्ही रस्ता निर्माण करून देणार, सुरक्षेचा हमरस्ता निर्माण करून देणार आहोत. सुरक्षेचा हायवे फक्त कागदोपत्री नाही तर व्यवहारी अनुभवाची सुरक्षा या उद्योगांच्या वाट्याला येईल आणि त्यांना जेवढं कबूल केलंय त्याच्या दुप्पट तिप्पट गुंतवणूक महाराष्ट्रात करावीशी वाटेल ही सुद्धा व्यवस्था आम्ही करणार आहोत, असं फडणवीस कुठेही बोललेले नाहीत, ना एकनाथ शिंदे बोललेले आणि ना त्यांच्या विरोधकांनी त्यांना विचारलेले. भाऊ तोरसेकरलाही विचारावं लागतं. यासारखा पत्रकारितेसाठी लज्जास्पद दुसरा प्रसंग नाही किंवा विरोधी राजकारणाच्या दिवाळखोरीचा यापेक्षा दुसरा मोठा पुरावा असू शकत नाही. किती सरकारला कोंडीत पकडण्यासाठी किती उत्तम मुद्दा आहे लक्षात घ्या मित्रांनो. पण आम्हाला दमानियांना कौतुक करायचंय, आणखीन आव्हाडांना चमकवायचंय, बाकी न्याय मिळाला नाही तरी चालेल, गुंतवणूक बोंबलली तरी चालेल, उद्योग रसातळाला गेले तरी चालतील, तरुण बेरोजगार राहिले चालतील, आम्हाला फक्त राजकारण खेळायचं आणि कसंही करून सत्तेत जाऊन बसायचंय, कारण ही विकृती संपवायची नाहीये.
आज आम्ही सत्तेवर आहोत, पण आम्ही सत्तेत जाऊन बसलो की तेच आमची तुंबडी भरणार आहेत याची विरोधकांना सुद्धा खात्री आहे. आणि म्हणून उद्योग आणि विकासामध्ये जे आडवे येऊ शकतील अशा ज्या दुष्ट प्रवृत्ती आहेत त्याचा डंका पिटायचा आहे, पण विरोधकांना सुद्धा त्या विकृती संपवायच्या नाहीत. कारण उद्या आम्ही सत्तेत आलो तर आम्हाला उद्योग, व्यवसाय आणि विकास ओरबाडून आमच्या तुंबड्या, आमचे खजिने कोण भरणार, आमच्या ब्लॅक मनीसाठी पैसे कोण आणणार? त्यासाठी यांच्याविरुद्ध डंका पिटायचा विकृती म्हणून, पण त्यांना संपवायचं नाही. आणि ते संपवण्यासाठी सरकारला ॲक्शन मोडवर यायला भाग पाडायचं नाही. हे राजकारण असतं. आणि म्हणून वाल्मिक कराड आणि डावोस या दोघांना जोडणारा मुद्दा इतर कोणीही आपल्या समोर आणला नाही, कोणीही आणला नाही. कारण या कशाशी कोणालाही कर्तव्य नाही. अर्थात सत्ताधारी महायुतीतील कोणी असं बोलेल अशी शक्यता नाही, पण युतीला कोंडीत पकडण्यासाठीच आपण राजकारण करतोय, आपण जनहितासाठी राबतोय असं म्हणणारे जे ढोंगी लोक आहेत त्यापैकी कोणीही वाल्मिक कराड त्याच्या खंडणीखोरीचे उद्योग हे डावोस गुंतवणुकीशी का जोडले नाहीत, अगदी मीडियाने सुद्धा हा प्रश्न लोकांनी मीडियाला आणि राजकारण्यांना विचारलं पाहिजे. एवढंच बोलून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.